नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर आपण अनेक मान्यवरांशी भेटलो. आज एका वेगळ्याच व्यक्तिमत्वासोबत आहोत. आज त्यांचं नाव आहे श्री प्रदीप झणझणे, प्रजागट प्रमुख, फलटण तालुका. हजार दुख के बाद जो मुस्कुरा दे वो बेशर्म मैं हूँ. हा जो बेशर्म व्यक्ती आहे त्याच्याशी आपण आज बोलणार आहोत आणि त्यांची हजार दुःख काय आहेत हे पण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार संध्या साहेब, तुमचं प्रगती चळवळ या युट्यूबच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपण हा प्रजागट जो निर्माण केलेला आहे तो नेमका कशासाठी आहे?
प्रजागट ह्याच्या ऍक्च्युली जशी शिवसेना, शिवसेनेतून मी बाहेर पडलो, मला बाहेर पडावं लागलं दुर्दैवानं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मला दुर्दैवानं बाहेर पडायला लागल्यानंतर काम करायचं होतं. काम करायचं तर मग कसं करायचं? मग जिथं प्रजेला स्थान असेल, जिथं फलटण कोरेगाव तालुक्यातील जनतेला स्थान.
हा, तर आपण साधारणपणे प्रजागट हा जो गट स्थापन केला त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे?
हो. प्रजागट स्थापन करायचं कारण म्हणजे ह्याच्या अगोदर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात होतो. जसा राजकारणात मी पहिल्यांदा आलो तसा शिवसेना पक्षात होतो, बरोबर.
आपण किती वर्ष सातत्यानं शिवसेना पक्षामध्ये काम केलं?
राजकारणात आल्यापासून दहा वर्ष सलग मी एकाच पक्षात होतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आपण
हा, निष्ठेने होतो. कुठेही कधी पक्ष बदलाची भावना माझ्या मनात आली नव्हती. पक्ष कधी सोडला नव्हता, कुठेही एकच पक्ष होता. पण त्याच्यानंतर तो त्यातून दुर्दैवाने मला बाहेर पडायला लागल्यानंतर मग काम करायचं, मग कसं करायचं म्हणून प्रजागट, अशा प्रकारे ही प्रजागटाची निर्मिती झाली. आणि ह्या प्रजागटामध्ये फलटण तालुक्यातील जनतेला स्थान असलं पाहिजे म्हणून त्याचं नाव प्रजागट केलंय आपण. की हे आपण काम जे करतोय हे प्रजेसाठी करतोय. हा माझा कुठला वैयक्तिक गट असं तसं वगैरे काही नाही, हा लोकांचा गट, फलटण तालुक्यातील नागरिकांचा गट, फलटण तालुक्यातील प्रजेचा गट, जनतेचा गट, आणि त्यांच्यासाठी आपण काम करतोय.
लोक जनतेचा गट.
त्यांच्यासाठी हे कार्यालय आहे, त्यांनी कधी याचा उपभोग घ्या. आणि येतात लोक, त्यांची समस्या घेऊन येतात.
आज अखेर तुम्ही दहा वर्षापेक्षा जास्त समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आहात. तुमच्या माध्यमातून तुम्ही नेमकी काय काय कामं केली?
आतापर्यंत जवळपास माझ्या जे कार्यालय ही उघडायचं का कारण आहे किंवा मी राजकारणात यायचं जे कारण आहे की जो अन्याय होतो लोकांच्या वरती तो अन्याय दूर करण्यासाठी मी राजकारणात आलोय. सा जे सामाजिक, सार्वजनिक, वैयक्तिक लोकांची जिथं आडलेली कामं आहेत ते करण्यासाठी मी ह्याच्यामध्ये आलोय. आणि आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल वेगवेगळ्या प्रकारची कामे. मग त्या माणसाला कोणतीही अडचण येऊ दे, त्याला घरगुती अडचण असू दे, कसली कसली अडचण असू दे, त्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी मी काम करतोय. एक साधारण दोन हजार तीन सालापासून मी काम करतोय. कसली अडचण असू देत, म्हणजे सांगताच येणार नाही तुम्हाला की कुठली ते काय अडचण असते, एस टीची असते, तुमच्या रेशन कार्डची असते, तुमच्या डीपीच्या डीपीची तर तुम्ही बघताय मोठ्या प्रमाणात त्या शेतकऱ्यांच्या खूप अडचणी असतात. पंचायत समिती कार्यालयात काम असते कोणाचं घरकुलाचं, कधी प्रांत ऑफिस कार्यालयात काम असते लोकांचं, रस्त्यासंदर्भात असते, कोणाचं काय वेगवेगळी कामं असतात, तहसील कार्यालयात कामं असतात, पोलीस स्टेशनची कामं अडकलेली असतात, वेगवेगळ्या प्रकारची कामे. पण कधीही आपण फलटण तालुक्यातल्या लोकांना कधीही आले की त्यांना कधी त्या कामासाठी अडवलं नाही आणि कधी हेलपाटे मारायला लावले नाही. फक्त लोकांनी एकजूट राहिलं पाहिजे आणि एकजुटीनं त्याचा सामना केला पाहिजे, ह्याच्यासाठी मी कायम प्रचार आणि प्रसार त्याचा करत असतो. लोकांनी एकत्र आलं पाहिजे. तुम्ही माझं ब्रीद वाक्य त्या प्रत्येक ठिकाणी आहे की फलटण तालुक्यातील नागरिकांना जर कुठली समस्या आली तर त्यांनी प्रजा गटाच्या जनसंपर्क कार्यालयात संपर्क साधावा. प्रजा गटाचं कार्यालय बारा महिने चोवीस तास आणि प्रदीप झणझणे देखील आणि आमचे सगळे सहकारी तुमच्यासाठी, नागरिकांच्यासाठी, जनतेसाठी या उपलब्ध आहे. फक्त समस्या योग्य पाहिजे, हे आमचं ब्रीद वाक्य. आणि लोक येतात चांगले, इथं वाईट माणूस कोणी येतच नाही पहिली गोष्ट, कारण इथं वाईट कामं होतच नाही. आणि कोणाकडून एक रुपये न घेता धर्म, पक्ष, जात हे सगळं ह्या दरवाजाच्या आतमध्ये काही बघितलं जात नाही, बाहेरही काही बघितलं जात नाही. जे काय आहे ते मानवता आणि लोकांसाठी काम आमचं सुरू आहे आणि हेच हिंदुत्व आहे. जे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना जे हिंदुत्व मान्य होतं ते हे हिंदुत्व आहे की माणसाने माणसाचा जीव जाणला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये मग ते धर्म, जात, पक्ष काय नाही हो, अडचण ह्याच्यामध्ये काहीच मायने ठेवत नाहीत. कारण एखाद्याला रस्ते कुणाला अडचण आली तर तिथं धावून जाणे ही माणुसकी आणि हाच धर्म असला पाहिजे, या जगाचा हा धर्म असला पाहिजे.
बरोबर.
जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, अठरा पगड जातीला एकत्र आणून सगळ्यांना स्वराज्य निर्माण केलं, सगळ्यांना निष्ठा शिकवली, सगळ्यांनी निष्ठा पाळली देखील. मग हे एकमेकांशी जे पूरक असं वातावरण तयार झालं होतं तेच वातावरण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात झालं पाहिजे, याच्यासाठी आमचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे आणि आम्ही जोमात आमचं काम सुरू आहे. न थांबता किती अडचणी येऊ देत, अडथळे येऊ देत, पण आम्ही थांबत नाही, आमचं काम सुरू आहे. तिथं आम्ही काय कुठेही मागे सरलेलो नाही.
फलटण पश्चिम भागामध्ये आपण अनेक शेतकऱ्यांना डीपीचा एम एस सी बीचे जे डीपी आहेत ते मिळवून दिलेले आहेत आणि एकंदरीत फलटण तालुक्यामध्ये जर चार कारखाने आहेत, वेगवेगळे प्रस्थापित आहेत आणि अनेक राजकारणी सक्रिय आहेत, त्यातून तुमची भूमिका ही नेहमी निर्णायक दिसते.
हो हो
अत्यंत सर्वसामान्य शेतकऱ्याला ज्यावेळेस पूर्वी वीज कनेक्शन मिळवण्यासाठी हजारो हेलपाटे घालायला लागायचे. आज परिस्थिती अशी आहे की आपण एक सर्वसामान्य घरातून असून सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्यांना डीपी अनेक अनेक संख्येमध्ये मिळवून दिलेले आहेत आणि त्यांचा विजेचा प्रश्न सोडवलेला आहे.
सातशे आठशे डीपी जवळपास बसवले.
सातशे ते आठशे आपण डीपी मिळवून दिलेले आहेत. हे खूप मोठं जे काम तुम्ही केलं शेतकऱ्यांसाठी, मग त्या शेतकऱ्यांना तुम्ही नेमकी ही जी मदत केलेली आहे त्यांच्याकडे नेमकी काय अपेक्षा असते तुमची, की त्यांनी एवढं मी मोठं शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे, मग तुमची नेमकी त्यांच्याकडे काय अपेक्षा असते का की बाबा राजकीय ह्या लोकांनी मला सपोर्ट करावा?
तुम्हाला सांगतो, आत्ताच दोन शेतकरी नुकतेच तुम्ही याच्या अगोदर नांदलमधले दोन शेतकरी होते, तुम्हाला मी नंबर देतो पाहिजे तर, आणि त्यांना विचारा आमची चर्चा काय झाली तर ते की अगदी लोकांना अडचण वाटत असेल ना, त्यांनी मला मतदान नाही केलं तरी चालेल, एवढ्यापर्यंत मी सांगतो, पण तुमची कामं करून घ्या. आणि तुम्हाला मी जर काम एक तुमचं केलं, मला मतदान तुम्हाला मागण्याचा अधिकार प्राप्त झाला, किंवा जरी मी काम केलं नसेल, मी उमेदवार असेल, एखाद्या वेळेस कधी उभा राहिलो, मला मतदान मागण्याचा अधिकार आहे. पण शेतकरी किंवा नागरिक असतील, मी काम केलेलं असो नसो, मतदान कुणाला द्यायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर इथं कुणी बाधा आणू नाही शकत आहे.
संवैधानिक अधिकार.
कारण फलटण तालुक्याचा बॉस जे आहे ते कायदा आणि सुव्यवस्था आहे आणि जनता, ह्या ज्याच्यासाठी आपण हे काम करतो. तर माझं हे ब्रीद, माझं हे म्हणणं आहे प्रामुख्यानं की इथं दबाव कुणालाच नाहीये आणि माझी अपेक्षा कोणा कोणाकडूनच नाही. मला काम करायचंय, मला हौस आहे काम करण्याची, मला अन्यायाविरुद्ध लढण्याची माझी एक प्रबळ इच्छाशक्ती आहे. कारण काही अन्याय आम्ही बघितलेत, पचवलेत आणि त्याच्यानंतर आम्ही समाजसेवेला वाहून घेतलेलं आहे. हे ज्या दिवशी मग आम्ही जर अशा चुकीच्या पद्धतीनं वागू की बाबा मी काम केलंय तुम्हाला मतदान नाही करत, तर त्या दिवशी माझ्या शटरला मी टाळा लावून टाकेन. हे मा तुम्हाला अगदी जबाबदारीनं सांगतो. अपेक्षा अशी त्यांच्याकडून काही नसते, फक्त त्यांनी भारताचा नागरिक आणि फलटण तालुक्यातील एक जागरूक जनता म्हणून जागं व्हावं एवढं मात्र मी शंभर टक्के त्यांच्याकडून अपेक्षा ठेवीन. कारण सत्याच्या मागे त्यांनी उभं राहिलं पाहिजे, एवढी माझ्या सर्वांना एक कळकळीचे हात जोडून विनंती राहील.
एकंदरीत तुम्ही निरपेक्ष काम जे करता लोकांसाठी, त्याच्यातनं तुमची एक भूमिका हिंदुत्वाची पण दिसते, एक भूमिका संविधान पण मानणाऱ्याची दिसते. आज जर पाहिला पण वर्णव्यवस्था जी आहे ती पूर्ण व्यवहारामध्ये नाहीये. वर्णव्यवस्थेच्या आधारे म्हणजे क्षत्रिय, शूद्र, वैश्य आणि हे जे चार वर्ण आहेत त्या चारही वर्णानुसार हे जगाचे व्यवहार, पूर्ण भारताचे व्यवहार नसून ते आता संविधानाप्रमाणे सगळे व्यवहार चालत आहेत. आज संविधान दिन पण आहे, बरोबर ना? मग हे जे संविधान मानणारे लोक आहेत त्यांना तुम्ही आज संविधान दिनाच्या निश्चितपणे शुभेच्छा देऊ शकता. किंवा जे संविधान मानतात लोक, आज जर बघितलं आपण तर संविधानाची लिटरसी, संविधानाची साक्षरता ही समाजामध्ये खूप कमी प्रमाणात दिसते. आज जे लोक बाबासाहेबांचं नाव घेतात, जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, किंवा आज आपण बाळासाहेब ठाकरेंचं सुद्धा नाव घेतलं, जे हिंदुत्वाची भूमिका, पण त्यांचं आचरण त्या पद्धतीने दिसून येत नाही. मग ही जी तरुण पिढी जी भरकटलेली आहे, हे जे राजकारणी लोक भरकटलेले आहेत, त्यांना नेमका काय संदेश द्याल तुम्ही?
आजच्या संविधान दिनाच्या निमित्तानं मी फलटण तालुक्यातील फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला मना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि हे संविधानच आहे की ज्याच्यावर प्रत्येक जण नियमाने वागत वागण्याचा प्रयत्न करत आहे. मी म्हणेल काही जण चुकाही करतात, त्यासाठी मग ते पोलीस स्टेशन, कोर्ट, कचेरी, वकील सगळे जे जज वगैरे सगळे ठेवलेलंच आहे प्रोसेस यंत्रणा, बरोबर. जे चुकतात त्यांच्यासाठी प्रोसेस आहे. म्हणजे जे संविधान मानत नाही किंवा संविधानाचा भंग जिथं होतो, कायद्याचा भंग जिथं होतो तिथं ती यंत्रणा आहेच. पण संविधान आहे आणि खरोखरच हा ही कायदा व्यवस्था हीच सर्वात महत्वाची आहे. इथल्या फलटण तालुक्याच्या रस्त्यावर कुणाची दहशत नसली पाहिजे, ती कायद्याची दहशत राहिली पाहिजे. म्हणजे सगळ्यांचा जे मान सन्मान आहे, प्रत्येकाचा प्रत्येकाला सन्मान मिळेल, न्याय न्यायाची वागणूक मिळेल, हे कायदा देऊ शकतो. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान सर्वांसाठी खुलं करून दिले, त्यांचे जेवढे उपकार मानावेत तेवढे कमी आहेत. आणि हिंदुत्वाचं म्हणाल तर माझं हिंदुत्वाची व्याख्या ही आहे की माणसाचा, प्रत्येक माणसाचा जीव जाणला पाहिजे. इथं काय कुणी चिरंजीवी नाही, कुणी काय इथं जास्त वर्ष किती जगणार आहे जगून जगून, शंभर वर्ष एक बॉर्डर होते. आता खूप तसं बघितलं तर आयुष्यमान कमी झालेलं आहे. म्हणजे माझा जर विचार आला तर मी साधारण एक सत्तर वर्ष जगू शकतो, माझी नॅचरल परिस्थिती बघितली तर. अजून एक पंचवीस तीस वर्ष जगेल, ते बी मध्ये आधी गॅरंटी नाही. म्हणजे अटॅक येतोय, काय होतंय, भानगडी आणखीन कोण काय करतंय काय सांगू शकत नाही. पण कधीतरी ते आहे, आपले आयुष्यमान कमी झालेले. पण त्याच्यामध्ये माणसाने, आता तुम्ही जे हिंदुत्वाचा विचार होता, हिंदुत्व म्हणजे माणसाचा जीव जाणणे आणि एकामेकाची कामं करत राहणे, एकामेकाला सहकार्य करत राहणे, चांगल्या भावनेने ते सहकार्य झालं पाहिजे. ह्याच्या पलीकडे माझ्याकडे हिंदुत्वाची व्याख्या दुसरी काही नाही.
गेली सातत्याने आपण दहा वर्ष संघर्ष करताय, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आहात.
हो.
आज जर पाहिलं आपण विधानसभेचे निकाल जर बघितले तर सत्तर चेहरे पूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन आहेत, जे कधीही म्हणजे परंपरागत जे चेहरे होते त्याच्यामध्ये सत्तर ठिकाणी नवीन आमदार हे निवडून आलेले आहेत.
हो.
किंवा आपण सातत्याने ज्या सुरुवातीला राजकारण जे आपण समाजकारण करत होता गेल्या दहा वर्षामध्ये, त्यावेळेस सुद्धा केंद्रात आणि राज्यात खूप मोठी वेगवेगळ्या परिस्थिती बदललेल्या आहेत.
हो.
अनेक योजना, आता साधारण आपण हे सरकार जर बघितलं तर लाडकी बहीण योजना किंवा शेतकऱ्यांचं जे वीज बिल माफ आहे ह्या योजनेमुळे जास्त त्यांना बहुमत प्राप्त झालं हे बोललं जात आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे सातत्यानं दहा वर्ष संघर्ष केलेला आहे आणि इथून पुढेही सुद्धा समाजकारण राजकारण करणारच आहात, मग नेमकं काय बदल सुचवावे वाटतात ह्या व्यवस्थेमध्ये जेणेकरून ही कुव्यवस्था सुव्यवस्थेमध्ये परिवर्तित होईल?
ह्याच्यामध्ये प्रत्येकानं आपापली कर्तव्य पार पाडली पाहिजेत. म्हणजे आता मी माझं काय आहे, समजा मी प्रत्येकाने हे मानलं पाहिजे की प्रथम मी भारत देशाचा नागरिक आहे. मग मी प्रतिज्ञा काय घेतो त्यावेळी, शाळेपासून आपण प्रतिज्ञा घेत आलो, मग त्या प्रतिज्ञेप्रमाणे आपण वागतोय का हे पहिलं तपासलं पाहिजे. ते कर्तव्याची सगळी जाणीव होती त्याच्यामध्ये. कुठे आपण मानतो का तसं सगळं जे काय प्रतिज्ञा आपण घेतो त्याप्रमाणे आपण वागतो का? हा ती प्रतिज्ञा तेवढी पाळली ना तरी सगळ्यांना आपापली कर्तव्य काय आहेत आणि एकमेकाबरोबर कसं वागायचं आहे भाईचाऱ्याने, सगळ्यांच्या बरोबर माणुसकीने, हे सगळ्यांना जागेवर कळेल. एकमेकाशी चांगलं राहिल्यानंतर काय आहे मला सांगा ना, एकमेकाची कर्तव्य अधिकार, कुणाच्या अधिकारावर गदा नाही आणली, आपापली कर्तव्य सांभाळली, काहीच अडचण नाही ना, कोणावर अन्याय नाही केला,
तुमचं म्हणणं हेच आहे की प्रत्येकानं स्वतःशी प्रामाणिक राहून प्रामाणिक राहून आपापले कर्तव्य बजावले पाहिजे.
स्वतःशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. थोडक्यात व्याख्या आहे त्याची. हा,
आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे की ह्या देशाचा जो सगळ्यात महत्वाचा प्रतिष्ठेचा विषय झाला राम मंदिर, ते राम मंदिरात नसून तुमच्या आचरणामध्ये जसं बोलता तुम्ही तसं आचरणामध्ये आणलं पाहिजे, हे एक तुमचा दृष्टिकोन हिंदुत्वाचा ह्याच्यात मला दिसून येतोय. जर आज बघितलं तर देवाधर्मांच्या नावावरती एक वेगळी वेगळी जी व्यावसायिकरित्या काम करणारी जी लोक आहेत त्यांच्या आचरणामध्ये किंवा त्यांच्यातनं समाजाला नेमकं काय प्रोडक्टिव्ह मिळतंय का? दुसरीकडे आपण जर बघितलं तर विज्ञान जे आहे, विज्ञान खूप प्रगत झालेलं आहे, परंतु जसं तंत्रज्ञानाचा सदुपयोग होतो तसा दुरुपयोग पण होतो.
बरोबर.
मग ह्याच्यामुळं काय झालंय की सर्वसामान्यांचं जे शोषण होतंय ते चौबाजून होतंय. मग ह्याच्यावरती जर आपण बघितलं केंद्र सरकार, राज्य शासन किंवा संविधानामध्ये काळानुरूप बदल न झाल्यामुळे अनेक हे प्रश्न प्रलंबित आहेत. मग ह्याच्या बाबतीत तुमचं वैयक्तिक मत मला सांगा की नेमकं हे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये विधानसभेमध्ये जे कायद्यामध्ये बदल झाले पाहिजेत, संविधानामध्ये जे काळानुरूप बदल झाले पाहिजेत, ह्याच्यामध्ये काही तुम्ही संदेश द्याल का की जे आता विधानसभेमध्ये आमदार निवडून आले आहेत त्यांना काही एखादी सूचना कराल का?
हा, ह्याच्यामध्ये सगळं जर तसं बघितलं तर आता जे राज्यकर्ते आहेत किंवा आता जी विधानसभा झाली, आपण जे महाराष्ट्रातून जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून गेलेले आहेत, मागे लोकसभा निवडणूक झाली, अठ्ठेचाळीस खासदार निवडून गेलेले आहेत महाराष्ट्रातून.
निवडून गेले.
ह्यांनी ह्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्या लोकांना आपण कसंही करायचं, ट्रीट कसं करायचं. राजकारण फक्त ते आता बघितलं, टीव्ही चालू केला तर ते अमुक खुर्ची तमुक खुर्ची, ते खुर्चीसाठीच सगळं चाललेलं दिसतंय.
चालेल.
पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे, त्याला किती महत्व द्यायचं. म्हणजे पाचही वर्ष बघितलं, मागची पाच वर्ष जर बघितली तुम्ही, त्यातले अडीच तीन वर्ष तर बघा तुम्ही, ते सगळ्या खुर्चीसाठीच, पाचही वर्ष बघितलं ते खुर्चीसाठीच गेलेली आहेत सगळी प्रामुख्यानं बघितलं तर.
हम्म. पुढच्या
आणि मीडिया जो आहे, मीडिया काय दाखवतो तेच दाखवते.
पेड न्यूज
पण जे लोकांना अडचणी आहेत तिथं जर काम नाही झालं तर मग अडचणी येणार आहे. आणि लोकांना काय रोजगाराला रोजगार पहिले लोकांच्यासाठी उपलब्ध झाले पाहिजेत. प्रशिक्षण केंद्र जे आहे, बाबा एखाद्याला जॉब कुठं करायचा, तर समजा कमिन्स सारखी कंपनी आहे, जॉब करायचा आहे पण तो ट्रेड झालेला नाही, प्रशिक्षण व्यवस्था मोफत कुठं काय कसे मोफत पद्धतीने केल्या पाहिजे त्या. मग अशा ज्या ज्या काही गोष्टी आहेत, शेतीमालाला हमी भाव पाहिजे, दुधाला हमी, दुधाचे रेट चांगल्यापैकी दिले पाहिजेत आणि हा त्याला फिक्स ठेवले पाहिजे, कुठेतरी हमी भाव दिला पाहिजे. इतर गोष्टी वाढत जातात पण शेतकऱ्याच्या कुठल्या गोष्टी वाढत नाहीत. शेतकऱ्यांचा जो केंद्रस्थानी असतो ना, आपण डीपीचे जे मागाशी विषय झाला, आपल्या फलटण तालुक्यातच त्या डीपीच्या एवढ्या मोठ्या समस्या आहेत, म्हणजे त्या डीपी पासून शेतकरीचं शेत शेतकऱ्याचं पूर्णपणे आर्थिक स्रोत सगळं जे आहे ते तो डीपी आहे, तिथून त्याचं सगळं यंत्र यंत्रणा चालते, सगळी यंत्रणा चालते.
त्या डीपीवरती त्याचा सगळा शेती व्यवसाय आधारित आहे सगळा.
मग हा डीपी चोरीला जातोय, किती चोऱ्या झाल्या जवळपास तुम्हाला सांगतो सव्वाशे ते दीडशे डीपी ह्या वर्षात चोरीला गेले. या वर्षात अजून एक महिना पूर्ण व्हायचा आहे.
या वर्षी
म्हणजे तिथली पोलीस यंत्रणा काय करते, तिथलं वीज महावितरण काय करते, वीज महावितरण ते पोलिसांकडे बोर्ड दाखवतात, आम्ही एफ आय आर केलाय म्हणून सांगतात आणि तिकडे काहीच म्हणजे शोधच लागत नाही. मग ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे नेमकं, कुणी लक्ष घातलं पाहिजे? आपले सातारा जिल्ह्याचे पोलीस निरीक्षक यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, सातारा जिल्हाधिकारी असतील त्यांनी लक्ष घातलं पाहिजे, वीज महावितरणचे जे सातारा जिल्हा अधीक्षक आहेत त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. डीपींची आज कमतरता आहे, अक्षरशः चार चार पाच पाच महिने डीपी शेतकऱ्यांना मिळत नाहीयेत. आमच्या सासवड गावातील शेतकरी आले होते, चार महिन्याला डीपी मिळालेलं नाही त्यांना. मग ह्याच्यावर आवाज उठवणार कोण? ही कोमेजलेली जनता आहे पूर्णपणे. असं जर ही परिस्थिती राहिली तर शेतकरी उपजाला येणार नाही. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा मानायचं पण ते शेतकऱ्याला जगवायचं कसं हे लोकांना कळत नाही आणि त्याने पिकवलेलंच आपण सगळेजण खातोय. तर ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. तुम्ही जे म्हणला कोमेजलेली जनता वगैरे नाही का, म्हणजे ह्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे गरज आहे या लोकांनी. हे जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, अठ्ठेचाळीस खासदार आहेत, त्यांनी इथं लक्ष दिलं पाहिजे. खुर्चीचा विषय काय असेल तो त्वरित संपला पाहिजे. आणि राजकारण जे आहे ना, ह्यानं ह्याच्यावर चिखलफेक करायची, त्यानं त्याच्यावर चिखलफेक करायची, हे मीडियात हीच दाखवलं जातंय. ऍक्च्युली हे थोडंसं कमी झालं पाहिजे. आणि जे शेतकऱ्यांच्या किंवा महाराष्ट्रातील नागरिकांच्या, फलटण तालुक्यातील नागरिकांच्या समस्या ज्या आहेत ह्याच्याकडं प्रामुख्यानं लोकप्रतिनिधींचं लक्ष असलं पाहिजे असं गांभीर्यानं वाटतं मला, आणि त्यांनी त्याच्यावर काम करावं. मग आमचं काम सुरूच आहे, आम्ही काम सुरू आमचं काम सुरूच राहणार आहे, त्यात काही शंका नाही.
तुमचा स्पष्ट आरोप आहे की प्रशासकीय यंत्रणा किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न हे ऍड्रेस होत नाहीयेत. म्हणजे ऍड्रेस जर करण्यासाठी त्यांची राजकीय पक्ष असो किंवा प्रशासकीय यंत्रणा जर कमी पडत असेल तर तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस हा आवाज उठवतोय ह्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून. हा आवाज त्यांच्यापर्यंत आपलं पोचावा आणि त्यांनी ही गोष्ट गांभीर्याने घेऊन ते सर्वसामान्यांचे लोक लोकांचे जे प्रश्न आहेत ते ऍड्रेस करावे आणि फक्त राजकारण, सत्तेचं राजकारण, खुर्चीचं राजकारण ह्याच्यामध्ये न गुंतता आपली जी भूमिका आहे, आपलं जे कर्तव्य आहे ते प्रामाणिकपणे पार पाडावं, हे तुमचं स्पष्ट मत आहे ह्याच्यामध्ये.
अगदी बरोबर.
आता इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये झेडपी, पंचायत समिती ह्या निवडणुका असतील, त्याच्यामध्ये तुमची भूमिका काय असेल?
पुन्हा ते हे बघितलं की आता हे पुन्हा राजकारण, म्हणजे एक आता लोकसभा झाली, पुन्हा लक्ष कुठं लागलं विधानसभा, विधानसभा झाली की आता नगरपालिका, नगरपालिका झाली की जिल्हा परिषद, पंचायत समिती. म्हणजे हे राजकारण राजकारण राजकारणच चाललंय कंटिन्यू. पण ह्याच्यामध्ये ठीक आहे ना, निवडून निवडणुका झाल्या, निवडून येतात लोक, पण ते कामावरती फोकस केलं पाहिजे. आणि ज्या मतदारांनी मला मतदान केलं, आता ते नांदलची लोक आली होती, त्यांचे रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे, त्यांना सांगितलंय तुम्ही तुमच्याप्रमाणे ते पाठपुरावा थोडासा करा, म्हणजे त्यांना ज्यांनी काय कोणी शब्द दिले असतील, नसल होत मला सांगा, मी कधी तुम्हाला चोवीस तास उपलब्ध आहे, तुम्ही मला फोन करायचा, मी तुमच्या जाग्यावर तिथं रस्त्यावर येणार आणि जे काय आहे पाहणी करणार. तुम्हाला तिथं कुणी असेल मग बाकीचं जे अधिकाऱ्याची गरज लागेल त्या अधिकाऱ्यांना तिथं आणण्याची, त्यांना त्यांनी ते पाहतातच, त्यांच्याकडे आपण समस्या सादर केली की ते अधिकारी ते स्वतः येऊन तिथं स्थळपाणी करतातच, त्याच्यात काही अडचण नाही. फक्त ह्या प्रोसेस फास्ट कशा होतील याच्यामध्ये आम्ही शंभर टक्के लक्ष देऊ. आणि अजूनपर्यंत जो रस्ता, अरे फलटणमध्ये राहतात ती लोक, फलटणसारख्या पुढारलेल्या तालुक्यात राहतात, माझ्या म्हणायला तरी पुढारलेलं आहे, बारामतीपेक्षा अजून खूपच लांब आहे. आता फलटण बारामती तुलना करत करतच आपण आमदार बदललेला इथला, आता फलटणची बारामती झाली पाहिजे.
बदललेलं आहे.
अजूनही आपले शेतकरी काही ठिकाणी सिंगल फेज अजून लाईट पोचलेली नाही, काही जणांचे थ्री फेज वरती घरातली लाईट चालू असते आपल्या ह्याच्यावरती शेती पंपाच्या थ्री फेज वरती, हा ती लाईट गेली की ह्याची बत्ती गुल किंवा तो डीपी फेल झाला की ह्यांनी पंधरा दिवस ही गावं अंधारात.
शेती पंपावरती घरातलेलं आहे.
आत्ताच मध्ये काही गाव हे पूर्व भागातले एक गाव अंधारात होतं बरेच दिवस, सात आठ दिवस अंधारात होतं. आम्ही पाठपुरावा करून करून तिथलं ते पूर्णही केलं. परंतु लोकांना आजही अंधारात राहावं लागतं. ह्या चुकीच्या सिस्टीम आहेत सगळ्या. कामं का होत नाहीत, डीपी का उपलब्ध होत नाहीत? आज प्रथम समस्या झाली ही डीपी म्हणजे लोकांची. का तिकडे लक्ष देत नाहीत ही लोक? जिल्हाधिकाऱ्यांनी खरंच ह्याच्यात वाकून बघितलं पाहिजे, फलटण तालुक्यात काय अडचण आहे, तिथं डीपी का चोरीला जात आहे?
एकंदरीत तुमचं जे म्हणणं आहे की पक्षीय राजकारणाच्या मध्ये सत्तेतला पक्ष आहे तो पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, हे सातत्याने प्रक्रिया त्यांची चालू असते आणि विरोधकाला मात्र विरोधकाला सामान्य सर्वसामान्यांचे प्रश्न ऍड्रेस करण्याऐवजी सत्ता मिळवण्यासाठी सातत्याने धडपड करावी लागते. आणि एक तिसरा पर्याय म्हणून तुमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता हा प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये असलाच पाहिजे, ही तुमची भूमिका आहे, ते स्पष्ट करताय आपण.
सर्वच पक्षात असावेत आणि असतात हे बरं का. मी एकटाच इथं फलटण तालुक्यात काम करतोय असं नाही, काही बरेचसे काही वेगवेगळ्या पक्षात किंवा सामाजिक कार्यकर्ते इथं चांगले काही लोक बी आहेत की ते काम करतात, वेळ देतात, स्वतःचे पैसे खर्च करतात, स्वतःचा वेळ देतात, धोका पत्करतात आणि इथं निस्वार्थीपणे काम करणारे काही लोक पण आहेत इथं.
आहेत आहेत बरेचसे लोक आहेत.
हा, जसं आता तुम्ही समजा हे करताय, आता तुम्ही दाखवताय, तुम्हाला काय मानधन आहे का काय, पण तुम्ही दाखवताय. तुम्ही सगळ्यात समस्या जर आता इथं लोकांच्या पुढे दूर करण्याचं काम तुमच्यासारखी लोक करतायत ना. आता हे मा मी जे आवाज मांडतोय हा लोकांचा आवाज आहे फलटण तालुक्यातल्या, हा आवाज तुम्ही दाखवण्याचं काम करताय, पण तुमचंही तेवढंच मोठं काम आहे.
एकंदरीत आपण जी भूमिका मांडलेली आहे ती निस्वार्थ सेवा करणं, जे पूर्वीच्या काळी होत होतं, आजच्या ह्या स्वार्थी युगामध्ये पैशाचा जो निवडणुकांचा बाजार हा म्हणजे पैशाचा बाजार म्हणला जातो आणि सगळं स्वार्थी राजकारण जे बोललं जातं त्यामध्ये एक निस्वार्थी व्यक्तिमत्व आपल्या फलटण तालुक्यामध्ये आपण पाहतोय. आपण आमच्या प्रगती चळवळ ह्या युट्यूब चॅनलशी बोलला आणि एकंदरीत हजार दुःखे बात जो मुस्कुरा दे वो बेशर्म मैं हूँ, हे तुमचं जे वाक्य मी आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून वाचलं ते खरंच दिसलं मला. आणि ही शहानिशा करण्याकरताच आम्ही आम्ही तुमची मुलाखत घेण्याकरता होतो. एवढी दुःख असून सुद्धा तुम्ही जर हसत असाल
नाही, दुःख दुःख नाही, दुःख मानायचं नाही. हे बघा, जे परिस्थिती आहे ना तुमच्याकडं, त्या परिस्थितीला कसं हाताळायचं हे तुमचं काम आहे.
तुमचं
पण आयुष्य हे रडत खडत नाही जगायचं, आयुष्य हे हसत जगायचं, परिस्थितीवर मात करायला शिकलं पाहिजे.
नाही झालं
मी जेव्हा बघतो ना जुन्या वाड्यावरती, ह्याच्यावरती, घरावरती ते ग गवत उगवलेलं असतं, त्याला का किती गवताचं आयुष्य राहते, काय वर माती नसते लय. ते गवताचं आयुष्य किती ते दगडाच्या कपारीतून उगवलेलं असतं, पण ते डौलाने डौलत असतं, ते झुकत नाही.
उगवलेलं असतं,
डौलाने डौल, दोन दिवसाचं काय आयुष्य असताना पण ते डौलाने डौलत राहतं. त्याच्यामुळं माणसांना माझा एक संदेश आहे त्याच्या मार्फत, म्हणजे हा जे स्टेटस ठेवलं होतं मी किंवा मेसेज सोडला होता, त्याच्या मागे मला एवढंच म्हणायचं की माणसाने कधी दुःख मानलं नाही पाहिजे आणि निराश नाही झालं पाहिजे, लढण्याची वृत्ती ठेवली पाहिजे. आयुष्य किती दिवस आहे, किती वेळ आहे, किती क्षण आहे कोणालाच माहिती नाही. कोणाला का घाबरायचं आणि आपण लढणं का थांबवायचं, हे येथील ह्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला एवढंच माझं म्हणजे मी मेसेज द्वारे सुचवत असतो. मी छोटा माणूस आहे, अगदी मी सांगण्या इतपत मी मोठा माणूस नाही, पण मला तो मेसेज फक्त मला आवडला, मी माझ्यासाठी ठेवलाय असं समजा पाहिजे.
ओके.
माझी लढण्याची वृत्ती म्हणजे कोणाला आदेश उपदेश देण्या एवढा मी मोठा नाही तसा शंभर टक्के.
एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून जरा तुम्हाला संबोधलं तर मला वाटते तुम्हाला योग्य जे आहे उपाधी आहे.
हा हा काहीच अडचण नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे कार्य होतं ते सर्व समाजाभिमुख होतं. अठरा पगड जातींना एकत्र करून त्यांना पोटाशी लावणे आहे हे त्यांचं प्रथम वाक्य होतं.
तुमचं.